मुंब्रामध्ये घडलेल्या लोकल ट्रेनच्या अपघातानंतर त्वरित याची दखल घेत यापुढे सर्व रेल्वे गाड्या या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसोबत असतील अशी घोषणा करण्यात आली आहे. पण घटना घडल्यानंतर जाग येणार का? आधी का उपाययोजना केल्या नाही? रेल्वे प्रशासनानं निष्काळजीपणा केला, असे अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. अशा घडलेल्या गोष्टी तर बातम्या आणि विरोधक दोघंही तुम्हाला सांगतील, पण याआधी उपाययोजना का झाल्या नाहीत याचं खरं कारण आम्ही तुम्हाला सांगतो. हे खरं आहे की रेल्वे ट्रॅकमध्ये असलेली अरुंदी अशा अपघातांचं कारण ठरतीये, पण हीच अरुंद जागा रुंद करण्यासाठी रेल्वेला हवी असते जास्तीची जागा, जी मिळवण्यासाठी रेल्वे प्रशासन प्रयत्न सुद्धा करतंय. रेल्वे विभाग एवढे प्रयत्न करत असताना त्यांच्या कामात आडकाठी घालणाऱ्यांची संख्या सुद्धा कमी नाहीये. आता हेच बघा ना,
आंदोलनं करायला भाग पाडू नका, आव्हाडांनी रेल्वे प्रशासनाला हा इशारा दिलाय. रेल्वे रुळांशेजारील लोकांना घरं सोडण्याची रेल्वेची नोटीस आलेली आहे. जीव देऊ मात्र घर सोडणार नाही असं मात्र जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. शहाणपणा केल्यास रेल्वे बंद पाडू असंही म्हटलेलं आहे.
प्रवाशांच्या समस्या सोडवण्यासाठी रेल्वे विभाग प्रयत्न करत असताना काळ्या मांजरीसारखं आडवं यायचं आणि एखादी दुर्दैवी घटना घडली की जळत्या निखाऱ्यावर आपली राजकीय पोळी भाजायची ही यांची जुनी सवय आहे. पण तुम्ही कधी याचा विचार केलाय का? दोन हजार चौदा आधी बेभरोशी असलेली वाहतूक व्यवस्था दोन हजार चौदा नंतर बदलली आहे. दोन हजार चौदा नंतर देशात मोदीजी आणि राज्यात देवेंद्रजी सत्तेत आल्यापासून पूर्वीच्या तुलनेत मुंबईमधील प्रवास सुखकर आणि सुरक्षित झालाय. लोकलची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. प्रवाशांच्या सेवेत एसी लोकल दाखल झाल्यात. बेस्टच्या ताफ्यात इलेक्ट्रिक बसेसची भर पडली आहे. एवढ्या वर्षात काँग्रेस फक्त एक मेट्रो लाईन तयार करू शकली, तिथे देवेंद्रजींनी केवळ दहा वर्षात संपूर्ण मुंबईभोवती मेट्रोचं जाळं निर्माण केलंय. देवेंद्रजींनी वाहतूक प्रकल्प प्रत्यक्षात राबवले, जे पूर्वीच्या सरकारच्या काळात केवळ कागदावरच राहिले. आपल्या राजकारणासाठी मुंबईचे कैवारी म्हणून घेणाऱ्यांनी वर्षानुवर्ष जिवंत ठेवलेल्या समस्या नरेंद्र देवेंद्र सरकार एका पाठोपाठ सोडवू लागलेत. तर राजकीय उपासमारीची वेळ येईल म्हणून येईल त्या प्रकल्पाला विरोध करायचा आणि नंतर त्यातूनच एखादी दुर्दैवी घटना घडली की त्याचं राजकारण करायचं, ही गिधाड वृत्ती आताच्या नव्या बदलांनाही विरोध करतीये. पण मुंबईकरांनी ठरवलंय, आम्हाला सुरक्षित प्रवास हवा, राजकारण नको.